Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
माण खटाव विधानसभा मतदारसंघातील भाजप कार्यकर्त्यांची दहिवडी इथं उत्साहात बैठक. माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकरांचं कार्यकर्त्यांना मार्गदर्शन. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंच्या अनुपस्थितीतही कार्यकर्त्यांची मोठी गर्दी. माण खटाव विधानसभा मतदारसंघ व तालुक्यातील सर्व भाजपा पदाधिकारी कार्यकर्त्यांची विविध विषयांसंदर्भात ग्रामविकास मंत्री जयाभाऊंच्या दहिवडी, तालुका माण येथील संपर्क कार्यालयात महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकरांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या या बैठकीत मतदारसंघातील भाजपाचे सक्रिय सभासद व बूथ अध्यक्ष व विशेष कार्यकारी अधिकारी नेमणूक करणे याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीच्या प्रारंभी पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीनं तीन ठराव घेण्यात आले. यामध्ये प्रथम मंत्री जयाभाऊंचे वडील कैलासवासी भगवानराव गोरे यांना आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर अधिवेशनात सर्वसामान्य जनतेसाठी फायदेशीर आर्थिक बजेटमध्ये तरतूद केल्याबद्दल दुसरा ठराव आणि पत्रकार तुषार खरात यांचा निषेध म्हणून तिसरा ठराव घेण्यात आला. माजी आमदार डॉक्टर दिलीपरावजी येळगावकर, निरीक्षक विठ्ठल बनशेठवार, खटाव तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, सोमनाथ भोसले यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. बैठकीस माण तालुका अध्यक्ष गणेश सत्रे, युवा नेते विशाल बागल, माजी जिल्हा परिषद सदस्य अर्जुन काळे, सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, आंधळी गावचे लोकनियुक्त सरपंच दादासाहेब काळे, अखिल काजी, रामभाऊ देवकर, माजी सभापती शिवाजी सर्वगौड, वडूज शहर अध्यक्ष प्रदीप शेटे, सिद्धार्थ गुंडगे, महिला अध्यक्ष अर्चना सावंत, पवन देशमुख, शरद पाटील, सुभाष खाडे, शशिकांत मोरे, महेंद्र देशमुख, युवा मोर्चा अध्यक्ष विशाल घोरपडे, अमोल मोरे, विक्रम रोमन, गणेश चव्हाण आदींसह मतदारसंघातील भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडेसह लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
रोल जास्त असतो विद्यार्थ्यांचा, कारण काटेकोरपणे शिकवण, शिक्षण देण्याचं काम करत असतो. तसे पार्टीचे काम कडक मास्तरगिरी करणारे हे आपले निरीक्षक आहेत. असू द्या, कडक मास्तरच विद्यार्थी घडवते चांगले. त्यामुळे आपल्याला बी चांगले निरीक्षक मिळणार 100%. 380 88 बूथवर बूथ अध्यक्ष आणि गाव कमिटी तसेच आपली कार्यकारिणी निवडण्याचं काम या ठिकाणी
संधी द्यावी. त्याचबरोबर कार्यकारी अधिकारी म्हणून देताना सुद्धा त्यांच्या विचाराच्या माणसाला, पक्षाशी एकनिष्ठ असणाऱ्या, ज्या गावामध्ये भरपूर मताधिक्य दिलं, ज्या गावामध्ये कमी मत असू द्या, परंतु एकनिष्ठ कार्यकर्ता राहिला, अशा कार्यकर्त्याला ताकद द्यावी. त्याचबरोबर या येणाऱ्या तालुका निवडीच्या अध्यक्षाच्या वेळी सुद्धा जो काम करेल अशा माणसाला संधी द्यावी. आणि यापुढे भारतीय जनता पार्टी अखंड महाराष्ट्रामध्ये जशी आज राज्य करते, तसे पुढचे अनेक वर्ष राहण्यासाठी आपण सगळ्यांनी जयगावच्या पाठीशी उभे राहावं आणि हा कार्यक्रमासाठी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो. थांबतो.
आजची बैठक ही मलाही थोडी दुगदुगी होती की किती माणसं येतील.
कारण जरा आता शांत बसा, कोणी बोलू नका. थोडस काही वेळा असं लक्षात आलं की भाऊ असले की गर्दी, आणि भाऊ नसले की मग तुमचे साहेब कमी वाटतात. पण आता खऱ्या अर्थानं पक्षाची चांगली सुरुवात ही आजच्या बैठकीला दिसली. त्यामुळं आपण सर्वजण अगदी छोट्याशा निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी आला याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. काही कार्यकर्ते उशिरा आले, त्यांच्यासाठी सुरुवातीचं काही झालं ते मी कामकाज त्याच्या उजळणी करतो. आता आपण एक 3 ठराव मांडले. पहिला ठराव हा, बाहेर जे बोलतायत त्यांनी आत या, ते शटर उघडत होतं, आत आत या सगळे. त्या संघटनेमध्ये घडली. आपले नेते महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री माननीय जयाभाऊ यांचे वडील यांचं दुःखद निधन झालं. त्याचा एक शोक संदेश, शोक प्रस्ताव आपण या ठिकाणी मांडला. दुसरा प्रस्ताव मांडला तो महाराष्ट्र शासनाने आता जो अर्थसंकल्प सादर केला देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, त्यामध्ये अनेक चांगले निर्णय हे महाराष्ट्र सरकारने घेतले, त्याबद्दल अभिनंदनाचा ठराव आपण या ठिकाणी मांडला. आणि तिसरा ठराव जो मांडला तो या तालुक्यामधलाच एक अतिशय घाणेरडा पत्रकार यांनी गेले अनेक दिवस केवळ बदनामीकारक आणि अर्वाच्य शिवाय हे पत्रकार हा कसा असावा आणि कसा नसावा असे दोन भाग आहेत. कसा नसावा हे दाखवून दिलं अख्ख्या महाराष्ट्राला. अशा एका पत्रकाराने भाऊची इतकी निंदा नालस्ती केली, नको ते बोलला, नको ते व्हिडिओ प्रसारित केले, कार्यकर्त्यांशी अतिशय घाणेरड्या स्वरूपात बोलला, काही कार्यकर्त्यांना उचकवलं, मुद्दाम बोलायला लावलं, ते व्हिडिओ प्रसारित केले की बघा मला कशा धमक्या येतात. अशा तऱ्हेने घाणेरडी प्रवृत्ती या मतदारसंघातलीच मुंबईमध्ये बसून आपल्या नेत्यावर अतिशय अश्लाघ्य अशी टीका करत होती. मध्यंतरी मला तो भेटायला मुंबईमध्ये मंत्रालयाला विधान भवनात आला, पायऱ्यावर उभा होतो मी, त्यावेळी मी त्याला बोललो की गाढवा असं कशासाठी करतोय, अनेक चांगले विषय ते घे, तू एक पत्रकार म्हणून चांगले विषय मांड, पण कुठलेही इतर विषय न मांडता केवळ बदनामी, केवळ चुकीचं लिहिणं, केवळ चुकीचं प्रसारित करणं एक निषेधाचा ठराव आपण या ठिकाणी मांडला आणि जयाभावानी गंभीर भूमिका घेतली, कारण आम्ही त्यांना अनेक दिवस म्हणायचो पण ते दुर्लक्ष करत होते. आता गंभीर भूमिका घेतल्यामुळे शेवटी आज तो गजाआड आहे. तर त्या निषेधाचा ठराव आपण या ठिकाणी मांडला. आजची बैठक आहे ती दोन गोष्टीसाठी आहे. पहिली गोष्ट म्हणजे या तालुक्यामध्ये जे 388 बूथ आहेत या मतदारसंघामध्ये, या 388 बूथवर बूथ कमिटी आपल्याला येत्या 2-3 दिवसामध्ये करायची. 15 तारीख ही त्याची शेवटची मुदत आहे आणि म्हणून आज या ठिकाणी आपल्याला बूथ कमिटीचे फॉर्म दिले जाणार आहे.
नेते आणि भारतीय जनता पार्टीवर आणि भाऊंवर प्रेम करणारे आपण सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी. आता डॉक्टरांनी बऱ्यापैकी सविस्तर बूथ समिती काम कसं करते आणि त्याची रचना कशी करावी हे आपल्याला समजून सांगितलं. थोडंसं त्याच्यामध्ये ऍडिशन करतो. पण सगळ्यात पहिल्यांदा प्रदेशने आपल्याला मान विधानसभेसाठी 77,000चं टार्गेट दिलं होतं सदस्य करण्याचं. आपण 70,000 वर पोहोचलोय. या कार्यकर्त्यांच्या आधारावरच ती 70,000 संख्या आपण गाठू शकलोय. त्याबद्दल सर्वात प्रथम तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. 70,000चा टप्पा केलाय. आता हे सक्रिय सभासद करण्याच्या निमित्ताने 80 व्हायला फार वेळ लागणार नाही. वेगळं काही करायचं नाही. प्रत्येकाने आपल्या गावात आपले आपले 50-50 केले की आपोआप 70चे 80 व्हायला वेळ लागणार नाही. आपला नेता ताट मानेनं प्रदेशमध्ये मी माझं टार्गेट पूर्ण केलं असं सांगू शकेल. पंचनामा करायचा, उद्या गावात काही घटना घडली तरी पोलिसांनी पहिलं तर विशेष कार्यकारी अधिकाऱ्याला बरोबर घ्यायचं. अशा पद्धतीनं आपण 388 विशेष कार्यकारी अधिकारी आपल्या मान विधानसभा मतदारसंघामध्ये करणार आहोत. हे करत असताना एकच लक्षात ठेवायचं, 33% महिला आरक्षण आहे. जरी बूथ अध्यक्ष सगळे पुरुष झाले तरी विशेष कार्यकारी अधिकारी करताना मात्र आपल्याला 33% महिलांना त्याच्यामध्ये संधी द्यायची. त्यामुळं प्रत्येक बूथ अध्यक्षांनी मलाच व्हायचे असं न म्हणता आपल्या बूथ मधली सक्षम कोणी महिला असेल तर तिला पुढं करून त्यांना आपल्याला विशेष कार्यकारी अधिकारी करून घ्यावं लागणार आहे. कारण नियमानुसारच ते 33% आरक्षण आहे, म्हणजे हे कुणाच्या इच्छेवर किंवा मर्जीवर अवलंबून नाहीये. त्यामुळं बूथ हे SCO ची यादी तयार करत असताना त्याच्यामध्ये महिला आरक्षणाचा काळजी आपण सर्वांनी मिळून घेऊया, म्हणजे पुढे चालून आपल्याला अडचण होणार नाही.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.